नमस्कार मंडळी, तर पौर्णिमा सुरू झालेला आहे आणि पौर्णिमाच्या निमित्ताने बघूया आपल्याला चंद्राची ऊर्जा काय संदेश किंवा मार्गदर्शन देत आहे. चला बघूया. आणि हा पौर्णिमा आहे कुंभ राशीमध्ये. चला बघूया. तर हा आला आहे आपला कार्ड मंडळी आणि कार्ड सांगत आहे मंडळी, कदाचित या पौर्णिमानिमित्त जे काही गूढ आहे, ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळत नव्हती, तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळू शकतात. जे काही गूढ आहे तुम्हाला त्याचा संशय होता की कुठेतरी काहीतरी खूप लपवाछपी होत आहे वगैरे, तर ते पण बाहेर पडू शकतं असंच वाटत आहे. एक कार्ड उडून पडलेला आहे तो, तर हा आहे तो दुसरा कार्ड. आणि मंडळी, तुम्ही सगळे जाणतात की पौर्णिमाच्या वेळेस चंद्राच्या ऊर्जा किती शक्तिशाली असतात. तर कुठेतरी तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे, तुम्हाला कुठल्या तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असेल किंवा काही अडीअडचणी अडथळे दूर करायचे असेल तर तुम्ही नक्कीच चंद्राकडे ती प्रार्थना करू शकतात. म्हणजेच चंद्राची जी देवी आहे त्याकडे प्रार्थना नक्कीच करू शकता, हे सांगण्यात येत आहे. आणि अजून एक कार्ड हा आलेला आहे जो सांगत आहे मंडळी, तुम्ही जर कोणी अजूनही भूतकाळात अडकून बसलेले असाल तर त्यातून बाहेर पडा, त्यातून काहीतरी शिका आणि पुढे जा, तिथेच अडकून राहू नका. या पौर्णिमेच्या वेळेस हेच तुम्हाला सांगण्यात येत आहे. धन्यवाद.